सकाळी उठल्यावर तुम्हाला पहिली चिंता ही असते का की आज पोट साफ होईल का नाही? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. constipation, बद्धकोष्ठता, आयुर्वेदानुसार याचं मुख्य कारण आहे वातदोष बिघडणे किंवा विशेषतः अपानवायू आणि अग्निमांद्य असणे. नमस्कार, मी dr prerana berri, Urja Wellness या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण constipation किंवा बद्धकोष्ठतेवर 4 आयुर्वेदिक औषधं बघणार आहोत. constipation संदर्भातला आपला हा दुसरा व्हिडिओ आहे, म्हणजे हा पार्ट 2 आहे. constipation ची कारणं, लक्षणं, काही घरगुती उपाय हे आपण पार्ट 1 मध्ये खूप चांगल्या प्रकारे सांगितलेले आहेत. तर पार्ट 1 जाऊन तुम्ही नक्की बघा, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजतील. आणि मग आजच्या व्हिडिओमध्ये मी जे सांगणार आहे की काही आयुर्वेदिक औषधं आपण आज सांगणार आहोत, तर ती कशासाठी घ्यायची आणि त्याची उपयोग हा तुम्हाला कसा होणार आहे हे आजच्या व्हिडिओतून तुम्हाला समजेल. शक्यतो काय केलं जातं की बद्धकोष्ठता असेल तर तुम्ही एखादी गोळी किंवा एखादं चूर्ण जे कुठून कुठून ऐकलेलं असतं ते तुम्ही घेता, रात्रीच्या वेळी घेता, सकाळी पोट साफ होऊन जातं. तेवढ्या वेळेपुरतंच तुम्हाला हे बरं वाटणार आहे. कारण पार्ट 1 समजा जाऊन तुम्ही बघितला तर कारणं ही खूप वेगवेगळी असतात आणि त्या कारणांवर काम करणं हे गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय काय बदल केले आहेत हे तुम्हाला त्या पार्ट 1 मध्ये हे समजेलच. आज आपण हे बघणार आहोत की काही आयुर्वेदिक औषधं जी तुमच्या बद्धकोष्ठतेवर चांगल्या पद्धतीने काम करतात. फक्त पुन्हा constipation म्हणजे फक्त पोट साफ न होणे ही एकमेव प्रक्रिया नसते, तर त्याच्याशी असोसिएटेड सुद्धा काही अजून लक्षणंही तुम्हाला असतात. ती तुमची लक्षणं कोणती आहेत हे तुम्ही आधी समजून घ्या आणि मग त्यानुसार तुम्हाला औषधांपैकी कुठलं औषध वापरायचं आहे हे तुम्ही नक्कीच वापरू शकता. पण पुन्हा एकदा मी सांगेन की तुम्ही डॉक्टरांचा सल्ला मात्र नक्की ह्याच्यासाठी घ्या, कारण कुठलंही औषध जेव्हा तुम्ही वापरताय किंवा ते जास्त काळासाठी वापरताय तेव्हा त्याचे काही ना काही दुष्परिणाम हे नक्कीच होत असतात. ते दुष्परिणाम टाळण्यासाठी म्हणून डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि जास्तीत जास्त चांगला रिझल्ट मिळण्यासाठी म्हणून सुद्धा डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर चला आज आपण काही आयुर्वेदिक औषधं बघूयात जी बद्धकोष्ठतेवर अतिशय परिणामकारक आहेत. आयुर्वेदामध्ये बद्धकोष्ठतेवर अग्निदीपन, आमपाचन, वातानुलोमन, स्नेहन, मृदुविरेचन आणि पंचकर्मापैकी बस्ती हे असे उपचार केले जातात. आता आपण काही आयुर्वेदिक औषधं बघूयात की जी तुमच्या घरी असली पाहिजेत आणि बद्धकोष्ठतेसाठी जेव्हा जेव्हा लागतील तेव्हा तुम्ही ती घेऊ शकता, अर्थात थोड्या काळासाठी. जर का तुम्हाला जास्त काळासाठी घ्यायची असतील तर नक्कीच जवळच्या वैद्याला विचारूनच तो तुम्ही घ्या. आजचं आपलं पहिलं औषध आहे हिंगवाष्टक चूर्ण. हे आयुर्वेदातलं एक पारंपरिक दीपक, पाचन आणि वातनाशक चूर्ण आहे. हिंगवाष्टक चूर्ण हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंदाग्नी आणि वातप्रधान बद्धकोष्ठता असेल तर त्यावर आपण वापरतो. म्हणजेच मल किंवा मोशन ही समजा जास्त कडक आणि कोरडी असेल तर ते आपण हिंगवाष्टक चूर्ण आपण तूप किंवा एरंडेल तेलाबरोबर घ्यायला सांगतो आणि ह्याचा खूप चांगला परिणाम हा दिसून येतो. अपचन, पोटफुगी, वात, आमदोष आणि बद्धकोष्ठता याच्यामध्ये विशेष उपयोगी असते. हिंगवाष्टक चूर्णाचे आपल्या पचन संस्थेवर खूप चांगले परिणाम हे दिसून येतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जाठराग्नी प्रदीप्त करते, म्हणजेच भूक चांगली लागायला हिंगवाष्टक चूर्णाने मदत होते. त्यानंतर आमदोष हा कमी करते, पोटदुखी कमी करते. अडकलेला जो काही वायू असतो तो पुढे सरकवण्यासाठी म्हणून हिंगवाष्टक चूर्ण हे चांगलं काम करतं. म्हणजेच यांनी डायजेस्टिव्ह मोटिलिटी आणि एन्झाईम सिक्रिशन हे सुधारतं, म्हणजेच आपली पचन शक्ती ही वाढायला मदत होते, सुधारायला मदत होते आणि अर्थातच पोट साफ राहायला सुद्धा यांनी चांगली मदत होते. हिंगवाष्टक चूर्ण हे तुम्ही अर्धा ते 1 चमचा किंवा 1 ते 2 ग्रॅम हे गरम पाण्याबरोबर किंवा तुपामध्ये एकत्र करून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. जेवणानंतर किंवा जेवणाआधी, अर्थात डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही नक्कीच घेऊ शकता. हिंगवाष्टक चूर्ण हे समजा तुम्ही जास्त प्रमाणात घेतलं, सारखं सारखं घेतलं किंवा काही दीर्घकाळ समजा हे तुम्ही चालू ठेवलं तर त्याचे काही साईड इफेक्ट सुद्धा तुम्हाला दिसू शकतात. म्हणजे ॲसिडिटी, जळजळ किंवा पोटामध्ये खूप जास्त उष्णता वाढली आहे हे असं दिसू शकतं तुम्हाला. जर का तुम्हाला अल्सर असेल तर हिंगवाष्टक चूर्ण घेऊ नका. बीपी असणाऱ्यांनी सुद्धा हिंगवाष्टक चूर्ण घेऊ नका. त्याचप्रमाणे गर्भवती स्त्रिया किंवा स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी सुद्धा आपल्या जवळच्या वैद्यांना कन्सल्ट करूनच हिंगवाष्टक चूर्ण घ्यायला पाहिजे. आता आपण बद्धकोष्ठतेवर अतिशय परिणामकारक आणि तेवढंच प्रसिद्ध दुसरं औषध बघूया, ते म्हणजे त्रिफळा चूर्ण. हे मृदुरेचक, आमपाचक आणि रसायन औषध आहे. तुम्हाला अम्लपित्तासह बद्धकोष्ठता असेल तर तुम्ही त्रिफळा चूर्ण हे नक्की वापरू शकता. यामुळे तुमची पेरिस्टाल्टिक मूव्हमेंट म्हणजे आतड्यांची जी मूव्हमेंट आहे ती वाढणार आहे आणि त्यामुळे पोट साफ राहायला ही जास्त चांगली मदत होणार आहे. त्रिफळा चूर्णामुळे आमदोष हा कमी होतो, डायजेस्टिव्ह एन्झाईम्स हे सुधारतात, गट मायक्रोबियम जे आहेत तेही संतुलित होतात. त्रिफळा चूर्ण हे अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लमेटरी आहे. कोलॉनची जी काही गती आहे ती गती वाढते आणि हे माइल्ड लॅक्झेटिव्ह आहे, त्यामुळे पोट साफ राहायला ही चांगली मदत होते. त्रिफळा चूर्ण हे फक्त रेचक नाहीये, म्हणजे फक्त माइल्ड लॅक्झेटिव्ह नाहीये, तर गट रिज्युव्हिनेटर म्हणून ह्याचं चांगलं कार्य आहे. त्रिफळा चूर्ण तुम्ही 1 ते 2 ग्रॅम हे रात्री झोपण्यापूर्वी घेऊ शकता. गरम पाण्याबरोबरच घेतलं गेलं पाहिजे. जर का बद्धकोष्ठता ही जास्त कडक, कोरडी या पद्धतीची असेल तर तुपामध्ये एकत्र करून त्याच्यावर तुम्ही गरम पाणी हे प्यायलत तर जास्त चांगला परिणाम हा आपल्याला दिसून येतो. त्रिफळा चूर्णाचे सुद्धा साईड इफेक्ट असतात हे लक्षात घ्या. त्रिफळा चूर्ण हे समजा तुम्ही जास्त काळ हे घेत राहिलात तर तुमच्या आतड्यांना कोरडेपणा हा येऊ शकतो. त्यामुळे त्रिफळा चूर्ण सुद्धा तुम्ही थोडा काळ घेऊन हे समजा त्याचाही तुम्हाला परिणाम दिसत नसेल की नाही आता मला त्रिफळा चूर्ण घेऊनही पोट साफ राहत नाहीये, तर ती कंडिशन नक्कीच तुम्ही डॉक्टरांना कन्सल्ट करण्याची आहे. आयुर्वेदामध्ये अनुपान ही एक संकल्पना आहे. म्हणजे तुम्ही कोणतंही औषध घेताना ते कशा बरोबर घेताय, पाणी, गरम पाणी, दूध, तूप किंवा एखाद्या वनस्पतींचा काढा, तर ह्याला आपण अनुपान असं म्हटलेलं आहे. अनुपानामुळे काय होतं की आपण जे औषध घेतोय त्या औषधांचा जो परिणाम आहे हा लवकर आपल्याला दिसून येतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता आपण बद्धकोष्ठतेसाठी जी औषधं घेतोय ते प्रत्येक औषध मी सांगते की तुम्ही गरम पाण्याबरोबर घ्या, तुपाबरोबर घ्या. तर गरम पाणी का? तर गरम पाण्यामुळे आतड्यांची जी काही मूव्हमेंट आहे ती वाढणार आहे आणि त्याचा परिणाम हा आपण म्हणूयात की ॲडेड ॲडव्हान्टेज हा आपल्याला त्या औषधासाठीचा म्हणून दिसणार आहे. त्यामुळे बद्धकोष्ठतेसाठीची औषधं ही तुम्ही गरम पाण्याबरोबर घेणं गरजेचं आहे आणि अर्थात तूप किंवा एरंडेल तेल हे जे काही रेकमेंडेड आहे त्या विशिष्ट चूर्णासाठी त्याबरोबर समजा तुम्ही घेतली तर नक्कीच त्याचा चांगला परिणाम दिसतो. बद्धकोष्ठतेसाठी आपलं तिसरं औषध आहे अविपत्तिकर चूर्ण. हे दीपन, पाचन, पित्तशामक आणि मृदुरेचक आहे. म्हणजेच जिथे ॲसिडिटी आणि बद्धकोष्ठता हे एकत्र आहे तिथे आपण अविपत्तिकर चूर्ण देतो. छातीत जळजळ, आंबट ढेकर, तोंड कडू आणि याबरोबरच जेव्हा constipation असतं तेव्हा आपण अविपत्तिकर चूर्णाचा वापर करतो. अविपत्तिकर चूर्णामुळे डायजेस्टिव्ह एन्झाईम्सचं सिक्रेशन हे चांगल्या पद्धतीने होतं, त्यामुळे तुम्हाला भूक ही चांगली लागणार आहे. त्याचप्रमाणे हे अँटीस्पॉझमोडिक असल्याने पोटदुखी ही कमी होते आणि कार्मिनेटिव्ह म्हणजे गॅसेस हे पुढे पुढे सरकायला ही चांगल्या पद्धतीने मदत होते, त्यामुळे सुद्धा पोटदुखी ही कमी होते. यामध्ये असलेलं प्रमुख औषध म्हणजे निशोत्तर, यामुळे पोट साफ राहायला ही चांगली मदत होते. म्हणजेच अविपत्तिकर चूर्ण हे ॲसिड कंट्रोल पण करतं आणि माइल्ड लॅक्झेटिव्ह ही ॲक्शन पण आपल्याला देतं. 1 चमचा किंवा तुम्ही 1 ते 2 ग्रॅम गरम पाण्याबरोबर रात्री झोपण्यापूर्वी हे घेऊ शकता किंवा अर्थात जसं मी आधी सांगितलंय तसं तुम्ही तुपामध्ये एकत्र करून गरम पाणी त्यावर पिऊन सुद्धा आपल्याला चांगला परिणाम दिसतो. अविपत्तिकर चूर्णाचे सुद्धा काही साईड इफेक्ट हे होऊ शकतात. जर का तुम्ही जास्त प्रमाणात घेतलं तर लूज मोशन्स हे तुम्हाला होऊ शकतात. यामध्ये खडीसाखर हा एक इन्ग्रेडियंट आहे, त्यामुळे डायबेटिक लोकांनी हे नक्कीच घ्यायचं नाहीये. अजून वेगळी औषधं आहेत ती नक्कीच मधुमेही लोक हे घेऊ शकतात. त्याचप्रमाणे अविपत्तिकर चूर्ण हे समजा गरम पाण्याबरोबर नाही घेतलं तर काही लोकांना पोटदुखी हे सुद्धा हे दिसू शकतं. त्यामुळे काही साईड इफेक्ट्स आहेत, नक्की तुम्ही तुमच्या डॉक्टरांना कन्सल्ट करा आणि मगच औषध घ्या. constipation वर चौथं औषध आहे एरंड हरितकी. हे सुद्धा खूप चांगलं परिणामकारक औषध आहे. स्निग्ध रेचन हा परिणाम आपल्याला एरंड हरितकीमुळे दिसतो. हरितकी आणि एरंड तेल हे ह्याच्यातले प्रमुख घटक आहेत. दीर्घकालीन बद्धकोष्ठता, वृद्ध व्यक्ती आणि ज्यांना मूळव्याधाची प्रवृत्ती आहे त्यांच्यासाठी एरंड हरितकी हे खूप चांगलं औषध आहे. एरंड हरितकी आतड्यांना स्नेहन देते, इंटेस्टिनल मोटिलिटी वाढवते, डिटॉक्स, अँटीऑक्सिडंट, माइल्ड लॅक्झेटिव्ह असे परिणाम आपल्याला एरंड हरितकीमुळे दिसतात. म्हणजेच ल्युब्रिकेशन आणि बॉवेल स्टिम्युलेशन हे दोन्ही काम एरंड हरितकी करते. एक चमचा गरम पाण्याबरोबर रात्री झोपताना किंवा याच्या गोळ्या सुद्धा मिळतात, 2 गोळ्या तुम्ही गरम पाण्याबरोबर घेऊ शकता, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने. एरंड हरितकीचे सुद्धा साईड इफेक्ट आहेत. समजा तुम्ही दीर्घकाळ घेत असाल तर त्याच्यामुळे लूज मोशन्स हे होतात, डिहायड्रेशन होऊ शकतं. त्यामुळे जेव्हा गरज लागेल तेव्हाच तुम्ही एरंड हरितकीचा उपयोग करा. अशा प्रकारे आज आपण आयुर्वेदामधली constipation वर अतिशय चांगली परिणाम देणारी 4 औषधं बघितलेली आहेत. अर्थात तुम्हाला constipation बरोबर इतर कोणती लक्षणं आहेत ती लक्षात घेऊन तुम्ही हे औषधं घेतली पाहिजे. थोडा काळ तुम्ही नक्कीच घेऊ शकतात. ही सगळी औषधं तुमच्या घरी असणं म्हणजे जसं आपल्याकडे काही ॲलोपॅथी औषधं असतात की आपल्याला थोडंसं काही झालं की आपण ती औषधं घेतो, त्याच पद्धतीने आपल्याकडे ही औषधं सुद्धा घरामध्ये असणं हे गरजेचं आहे. म्हणजे तुमचे जे काही छोटे छोटे प्रॉब्लेम्स आहेत की गॅसेस झालेत, एखाद दिवस पोट नाही साफ झालेलं, तर नक्कीच तुम्ही ही औषधं घेऊ शकता. अर्थात दीर्घकाळ घेणं टाळा आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने समजा तुम्ही घेतलं, एकदाच तुम्ही जाऊन कन्सल्ट करून आलात, तुमची प्रकृती काय आहे, त्या प्रकृतीनुसार तुम्हाला कुठली औषधंही घेतली गेली पाहिजे, हे समजा तुम्ही एकदा कन्सल्ट केलं तर नक्कीच तुम्ही जशी गरज पडेल तशी तुम्ही ही औषधं घेऊ शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला इतर अजून काही प्रश्न असतील तर तेही नक्की आम्हाला विचारा, आम्ही त्याची उत्तरं द्यायचा प्रयत्न करू.